तब्बल 10 वर्षांपासून अधिक काळ मोदी मॅजिक मात्र काही कमी झालेलं दिसत नाही. सरकार म्हणूनही 37% लोकांनी मोदी सरकारला पसंती दिली. गेल्या 3-4 महिन्यात वेगवेगळ्या सर्वेमधून महायुतीची सध्या महाराष्ट्रात नंबर 1 वर असल्याचे पोल आले आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजप अपेक्षित कामगिरी करू शकलं नाही. मात्र त्या एका निवडणुकीवर भाजपची लोकप्रियता ठरवता येणार नाही. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील स्थानिक मुद्द्यांमुळे यावेळी भाजपला काहीसं बॅकफुटवर जावं लागलं असलं तरी मोदी मॅजिक मात्र काही कमी झालेलं दिसत नाही. इंडिया टुडेने नुकत्याच केलेल्या एका सर्वेमध्ये भाजपला 44% लोकांची पसंती दिसतीये. यापूर्वी झालेल्या अनेक सर्वेक्षणांमधूनही मोदींची जादू कायम असल्याचं दिसतंय. तब्बल 10 वर्षांपासून अधिक काळ एकाच चेहऱ्याची व एकाच पक्षाची जादू असण्याची कदाचित ही अलीकडच्या काळातली पहिलीच वेळ असावी. इंडिया टुडेने दिलेल्या वृत्तानुसार सीओटर संस्थेने 15 जुलै 2024 ते 10 ऑगस्ट 2024 दरम्यान एक सर्वे केला. देशभरातील 543 लोकसभा मतदारसंघातील 40,591 लोकांच्या मुलाखती घेऊन त्यांचे मत जाणून घेण्यात आले. त्याचबरोबर सी वोटरच्या साप्ताहिक मुलाखतींचाही आधार घेण्यात आला. त्यात पंतप्रधान म्हणून 49% लोकांनी नरेंद्र मोदींना पसंती दिली, तर फक्त 22% लोकांना राहुल गांधी आवडले. सरकार म्हणूनही 37% लोकांनी मोदी सरकारला पसंती दिली, तर फक्त 5% लोकांनी सत्तेच्या विरोधात लाट असल्याचं सांगितलंय. या सर्वेत भारताचा आतापर्यंतचा सर्वोत्कृष्ट पंतप्रधान कोण असं विचारण्यात आलं होतं. त्यातही 52% लोकांनी मोदी असंच उत्तर दिलं आहे. विशेष म्हणजे 12% लोकांनी भाजपचेच अटल बिहारी वाजपेयी यांना सर्वोत्कृष्ट मानलं, तर 12% मनमोहन सिंग, 10% लोकांनी इंदिरा गांधी आणि 5% लोकांनी जवाहरलाल नेहरूंना सर्वोत्तम मानलं. ही सरासरी पाहिली तर तब्बल 64% जनता ही भाजपला, तर फक्त 27% जनता ही पंतप्रधान म्हणून काँग्रेसला मान्य करते. आता महाराष्ट्राचा विचार केला तर महायुतीतील 3 घटक पक्षांना लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नाही. मात्र या पराभवाची कारणं काही वेगळीच होती. चुकीचे नरेटिव्ह सेट करून महाविकास आघाडीने लोकसभा निवडणूक लढवली असा आरोप स्वतः Devendra fadnavis आंनी यापूर्वी केला होता. शिवाय मराठा आंदोलन, ओबीसी आंदोलन, कांद्याची निर्यात बंदी आदी तत्कालीन मुद्देही महायुतीच्या पराभवाला जबाबदार होतेच. मात्र त्यानंतर mahayuti ही खडबडून जागी झाली आणि गेल्या अर्थसंकल्पात महायुतीने शेती, उद्योग, महिला, शिक्षण आणि इतर सर्वच घटकांवर योजनांची बरसात केली. लाडकी बहीण योजनेसारखी योजना ही महायुतीला लोकप्रियतेच्या शिखरावर घेऊन जाणारी ठरली. गेल्या 3-4 महिन्यात वेगवेगळ्या सर्वेमधून महायुतीची सध्या महाराष्ट्रात नंबर 1 वर असल्याचे पोल आले आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रात महायुतीत सत्ता येण्याची शक्यता जास्त दिसत आहे.